अय यज्ञू, आज काय मग? काय नाही आज?
आहे.
काय?
दीदीचा
हा
दीदीचा birthday.
मेरे भाई का Birthday काय आहे?
काय मम्मी? हा होय.
तिचा ड्रेस घाल.
अयो कसलं काय बनवते आज बायको?
स्पेशल डिश आहे दीदीसाठी.
स्पेशल डिश आहे काय? पनीर. हा अजून
बघा ना अजून काय काय आहे.
सांगणार नाही आम्हाला स्पेशल डिश.
मला माहिती आहे, तुला नाही माहिती पण मला माहिती.
सिक्रेट आहे, टेस्ट करून बघा.
डायरेक्ट खायला घाला, डायरेक्ट खायला घाला रे.
हा
मला माहिती.
आज Birthday गर्ल. हा किरकोळ डेकोरेशन केलेलं आहे आम्ही जरा. अजून संध्याकाळचा केक यायचा आहे अजून. दिलं कसं फील वाटतंय काय माहिती. कशी फील करतेस दीदी?
चांगलं चांगला माल नाही.
चांगलं. नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. परत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे खूपच स्पेशल. तरी आज बघूया काय. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूपच चांगला आहे, कारण की आज आमच्या परीचा, माझ्या पोरीचा आज Birthday आहे. की नाही? येतो तिचा Birthday ना आज.
दीदीचा आहे Birthday.
काय घेतलं तिच्यासाठी गिफ्ट?
काय?
तिच्यासाठी गिफ्ट काय घेतलं? तर आता चाचू पण येणार आहे. अजून कोण येणार आहे? करण दादा पण येणार आहे वाटतं ना?
माहित नाही.
तुला नाही माहित नाही. हा आता मम्मीची पण तयारी चालली आहे.
मी तर माहित.
मम्मी काहीतरी नवीनच बनवणार आहे आपल्यासाठी, स्पेशल डिश बनवणार आहे.
मी तर दीदीसाठी सिक्रेट बनवले.
होय. ओ काय काय तर्री बनते का? तर्री. हा अजून हे काय
मसाला आहे हो.
पापड बसणार वाटतं. ते काय करून ठेवलंय?
खाऊ आहे तो, खाऊ आहे, खाऊ खाऊ खाऊ.
काय बनवते काय माहिती, सांगणार पण झाले. आता मग ते खाल्ल्यावर बघा.
ती मला सांग.
ठीक आहे, खाल्ल्यावर बघू, वाट बघू तोपर्यंत. आता Birthday झाल्यावर आम्हाला खायला भेटणार, त्याशिवाय नाही. आहे की नाही?
हा मग चांगलं चांगलं खायला पाहिजे, मग थोडं तरी जरा कळ सोसायला लागेल ना.
हा हा बर ठीक. दीदी मध्ये दीदीला माहिती आहे काय दीदी रे?
मला पण माहिती.
चांगलं झाले. होय
दीदीचं फेवरेट आहे.
बट गला मला माहिती, तुम्हाला नाही माहिती.
मस्त भजी खायला तळती आता बायको.
आता तर सांगा पप्पा काय
म्हणजे भजी नाही हो पप्पा, भजी नाही रे.
भजी नाही
भजी काय भजी तर काय तळती?
भजी नाही,
बटाटे भजी तळती.
बटाटा भजी नाही.
भजी नाही.
बायकोनी वडे तळले, आता बघा जरा खाऊन बघूया, टेस्टी करून बघूया आपण, आहे की नाही? बायको बघू जरा वडे बघू आम्हाला खायला जरा कशी बनवल्यात वडे. अरे कसले वडे बनवल्यात काय माहिती, पण मस्त एकदम. द्या बघू
काय हा बनवून देता की नाही मला?
काय काय काय.
नुसतं खायला येतं, मदत करू लागा मला. त्याचे गोळे गोळे बनवून द्या पटकन.
अरे पहिले खाऊन तरी बघू.
ते गॅस वाया चाललाय.
<laughs>
आणि माझा घास एवढा आहे, तेवढंच घ्यायचं. म्हणजे माझ्या घासाप्रमाणे घ्यायचं.
ठीक आहे.
बघू कसं कसं खात होती.
छोटं छोटंच घ्या.
ठीक आहे ना एवढं?
हा हा हा.
एवढं ठीक आहे ना? हा? तर हा कर.
नंतर हे भाजलेलं खाईल.
गबरू दिसते एकदम, गबरू गबरू टबरू दिसते, गबरू टबरू.
गब्बर सिंग, गब्बर सिंग.
गाल बघ किती झाले तो टमाटर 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 झाले गाल.
ते आता किती
कोण आले
चाचू.
चाचू आले, चाचू.
आणि काय आणले चाचूनी? अरे बापरे.
बघा ते कालियानी, कालिया कसं हे करत होता.
काय?
अरे काय आणलंय? कपडा आणले वाटतं.
ओ अरे दाखव की.
तिथे आहे होय. कोणाचं आहे?
अरे दाखव की नाही.
दीदीच.
ओ my God.
हा, अजूनही बघतात काही.
माहिती.
अरे
आणि हे हे कोणाचं आहे?
बघू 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 बघू.
अरे सगळं त्यालाच ते खोलायला, माझं कुठं गेलं?
अरे बापरे, चाचूनी काय काय
बघू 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 वॉच.
मी घालणार.
आणलंय?
अरे बापरे बापरे, वॉच आणले पण शाळेत वॉचच घालून देत नाहीत.
माझा इथे. बघ ना कसली फालतू गिरी करतात ना, घालून देतात सरांना चिटिंग करायला.
अरे ते तिला फोडू दे.
दे मी फोडणार.
जरा तुझं तिथे पुढे जा.
चाचू आता मी फोडणार आहे.
थांब, तिथे पुढे थांब, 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 तिथे पुढे तिथे पुढे जाऊ दे.
चाचू खोलतो ते. मम्मी आता तू फोड, मी नाही फोडत.
हा दे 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 इकडे म्हणते दे जा.
हा, मुळे दे की तिला.
चाचूलाच गिफ्ट आणले त्याला, दोघांना गिफ्ट आणले. आणि चालले शौर्याचं चाललंय, मी फोडणार. यातून एक फोडून बसलेला आहे.
कॅमेरा आणला कोणाला?
एक्साइटमेंट खूप चाललेली इथं शौर्याची.
कोणाला कोणाला मिस करताय तुम्ही?
मग चाचूला विचार.
शौर्याची गडबड, वॉच घालायची.
कोणाला मिस करताय? कोणाला मिस करताय तुम्ही? कोण आहे, कोण आहे?
मग चाचूला विचार.
चाची नाही म्हणायचं, छोटी मामा म्हणायचं. चाची नाही म्हणायचं, छोटी मामा.
छोटी मामा आहे ना. दोन दोन छोटे मामा, तो चाचू ही चाची.
हा, नाही, चाची नाही तिला आवडत.
छान.
चला thank you म्हणा छोट्या मम्माला.
छोटी मामा म्हणायचं.
आणि आता इकडे बी द्या पप्पी, अशी अशी पप्पी द्या इकडे बी छोटी मम्माला. हा म्हणा thank you म्हणा.
Thank you.
Thank you.
ओ काय, बघू बघू बघू, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. अरे बापरे, थांब दाखव, व्यवस्थित दाखव.
चल यज्ञला द्या गिफ्ट, यज्ञला
शौर्यात भरपूर गिफ्ट मिळालेले आहेत. काय छोटी मम्मीकडून, चाचीकडून. खुश आहे एकदम, आहे की नाही? हम्म?
पिवळे पिवळे
द्या, यज्ञला द्या गिफ्ट.
पाहिजे तुला.
येत मला गिफ्ट.
बापरे बापरे, काय छान आहे.
मम्मी
हाईट वाढली तिची आता.
हो. अरे ते माझे सगळं घालायला लागलं.
हा, चालली.
अरे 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 अरे.
अरे सगळे गिफ्ट ना गिफ्ट आताच रिव्ह्यू करून टाकले तिने.
आवडलं का?
अरे वा, थांब उभा काढतो.
होते होते, चांगले वाटतं.
छान आहे.
टाकलाय त्याला आता.
हा जा बघायला चला.
बाहेर बघू, बाहेर बाहेर जा बघू जरा. छान आहे. Thank you म्हणावं चाच, काय आहे, छोटी मम्मा thank you म्हणावं.
Thank you छोटी मम्मा.
असं एकदा बोल.
Thank you छोटी मम्मा.
हा.
बघा बरं का, सगळे इथं फ्रेंड्स आलेले त्याचे मस्त एकदम. इथं पण फ्रेंड्स आले, चिल्ले पिल्ले आलेले आहेत एकदम.
फ्रेंड येते.
चला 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 चला, आता केक कापूया. चला चला आतमध्ये थांबा, एंट्री करून द्या आम्हाला, जाऊ द्या आतमध्ये. चला या मॅडम पुढे आले. Birthday गर्ल आलेली, या या फ्रेंड्स या, चला.
मी मला वाटलं होतं हा सांगशील.
चला या मम्मी, मम्मी या, चल दिनेश ये. चला.
तिकडे घे करण चटई. तिकडची पण नको नको, दिवा जरा आता तिचं ही करू द्या पहिलं.
फॅन लावू का तोपर्यंत का बंद करू? हा ओळून घ्या.
आंबे. एक रट्टा देऊ का?
इथं गडबड. केक कसा आहे,
बर्थडेच्या दिवशी नाही मारायचं.
कसा आहे केक? आवडला का दीदीला?
माझा फेवरेट आहे, माझा फेवरेट.
हा दीदी इथं बस नाही येत नो.
ये ये, सगळं भेटलं तर
ये ये.
हा ये.
तुला केक तरी भेटत. ये, सगळं गिफ्ट भेटत.
चाललंय. हा काय चल चालू दे
यत्न कसं करत होतो birthday दिवशी.
बरोबर.
त्याचा पण vlog आहे, त्याचा पण vlog आहे.
हा होय.
त्याचा पण आहे युट्यूबवर, पण गेमिंगचा करतो तो.
आजी अंगठी द्या.
सोन्याची अंगठी दे मला.
अरे अंगठी.
मग
सोन्याची मला देतेस?
जम्बो कसं आहेस? केक खाणार ना? हा कसं खाणार?
नंतर घ्या.
मोठा एकदम आहे की नाही? मोठा केक पाहिजे ना तुला? हा जम्बोला केक नाही आवडतो.
धर.
चाललंय तिथं आता वळी. हा
धर. धर, धर तुम्ही. हळूच चालू कर.
ते धरतीला नाही तर कापल बघ.
आजीबाईला घेतलं का? ड्रेस घातलाय मस्त पैकी.
हा मग हे बघ की, हे बघ, हे बघ.
थोडं थोडं चला.
बस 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 बस. भेटो ना रे, भेटो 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 नीचे भेटो भेटो भेट बरोबर. अरे तुला तुझा फोटो येणार रे. तू काय बघायला आला इकडं? तू बघायला आलाय.
बघताय का?
हो. दिसतात का
हाय जम्बो.
दीदी? तू पण बस, तुझा पण फोटो येईल आता.
नाही.
काय उड मार.
तो प्रत्येक Birthday ला तिच्या वाटणीला असतो. जम्बो हाय कर ना, असं हाय कर ना.
हाय करायचं, हाय हाय कर.
असं कर, असं हे बघ, असं कर. सेल्फी काढायची, सेल्फी कसं काढतो असं?
हे तुम्हाला काय क्या नाम है चॅनल का?
ललित द्यासी.
करण काही येत नाही, करण लाजतोय.
स्पार्कल वाली नाही नाही.
मी ते बटरफ्लाय, सगळं बटरफ्लाय भेटायला.
नाही नाही स्पार्कल चला.
चला, हा.
चालू.
ए, टाळ्या वाजवायच्या जोरात, टाळ्या वाजवायच्या.
चला कुठं पहिला
Happy
पहिला पहिला पहिला.
हॅपी फुके birthday to you, happy
happy birthday,
happy.
birthday dear Shaurya, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
may God bless birthday.
Candy खावा
May
जरा.
how many years?
Thank you. इकडून इकडून या इकडे. बटरफ्लाय कागद येतो.
हा
म्हणून म्हटलं
का के पटते
इकडे फोटो काढ. हा. जरे.
काय
फोटो नाही काढले.
फोटो आता कॅमेरा स्क्रीनशॉट काढून घेऊया आपण.
जुडी करतो.
आज उडीचा Birthday, त्यामुळे फुल एन्जॉय. लाव फॅन, फॅन लाव का?
जा जम्बो.
Thank you.
हा, दे.
स्पेशल गिफ्ट
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव.
हो या, केक खायला या फुगीचा. या इकडं.
बघू मी माझ्याकडे चांगला नाही केक.
देतो ना.
काय? हा.
धरा, धरा.
तुम्ही खा की.
पोरांनी खायला आवडतं काय? आमच्या बाबा केक पळत होता, त्याला म्हणलं केक खायचं, केक दाखवला कशाला? त्यांना बघितलं की चालत होतं घरी जायचं.
हा, विश you
हा.
अरे तो जम्बो केक खाणे का? केक खाल्ला नाही, केक खा ना.
बारी पहिला चॉकलेट खाणार आहे तो.
जा.
चॉकलेट पहिले खाणार आहे तो.
काय पण आलेलं आमच्या इथं. जम्बोची मम्मी ऐक रे. हा हा, चांगले चांगले.
जम्बो जायचं नाही आपले. इथं झोपायचं काय?
अरे अरे, गिफ्ट द्यायचं राहिलं की. थांब, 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 थांब. आपल्याकडून दोन बरोबर फ्रेंड गिफ्ट दिला मस्त एकदम.
मुलगी दाखव, ए, तुझ्या फ्रेंडनी बघितलं
मस्त आहे.
हा, चालेल चालेल.
फ्रेंड तिच्या गिफ्ट दिलेलं या दोघींनी.
अजून एक आहे.
हा, छान. केक आता फक्त झालेला आहे, आता पूर्णपणे संपून जाईल.
आमचा जम्बो बघा कसा खातोय. जम्बो खा, केक खा.
जम्बो खा, केक खा. तो ते पण केक घे बाळ. चला, आपलं आपलं गिफ्ट.
इथं, इथं, इथं,
हा, हे आपल्या
आमच्याकडून
आता तुम्ही
अरे अरे, ऐक नाही लक्ष.
अरे अरे,
जरा
हा, हे आपलं छोटं गिफ्ट तुझ्या आपल्या परीला.
हॅपी Birthday बाळा.
कालपासून मोठी मोठी भेटली.
बघा, ओपन करून बघा, आवडले का?
हा, नारायण आलं इथं.
चल ओपन कर, पटपट पटपट ओपन कर, चल.
अरे पाहिजे.
काय बघू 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 बघू, दाखव.
बापरे, काय कसलं भारी पाऊच आहे ना.
काय आहे बघू,
पाऊच
कसला पाऊच आहे?
युनिकॉर्नचा.
अरे वा वा, हे म्हणजे
होय का?
हा, दादाचा दादाचा दादाचा, आता दादाचं बघा, दादाचं पहिलं.
आता कंपास बंद करायचे आणि तो पाऊच यूज करायचा का?
फोन आहे का?
थांब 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 थांब.
आयफोन आयफोन
आयफोन. हा,
ऍट करण दादाकडून गिफ्ट.
कोण?
आयफोन.
Happy birthday.
हात धर ग, हात धर, हात धर, सोडायचा नाही दादाचा हात.
हात.
चला ओपन करा. चल मग केक चालणार चालेल, बंद करा. हा बघू बघू बघू. अरे बापरे, आज नुसतं कलच झाला एकदम.
गिफ्ट वर गिफ्ट.
आमचा यज्ञूचा आज काय चाललंय चेहरा बघा. गिफ्ट भेटतात दीदीला
तिला गिफ्ट भेटते ते.
आणि आम्हाला गिफ्ट नाही येत.
मला पण भेटते.
पेन भेटला.
कुठला पेन आहे बघू?
ओ, चायना पेन आहे का?
बघू
चायना पेन नसेल, चायना
नाही,
बघू, असं दाखव, असं दाखव.
पेन.
अरे इकडे तर दाखव.
पण इंक वाला हा इंक वाला आहे.
फाउंटन फाउंटन पेन.
मला आवडतो.
बघू बघू बघू. बस की करून जरा तिच्या शेजारी.
काय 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 गिफ्ट भेटले.
हा, अरे वा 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 वा, दादानी गिफ्ट दिले.
आता हे गिफ्ट आहे ना माझ्यासाठी मेकअपचा बॉक्स म्हणून मी यूज करणार आहे.
हे माझे तो एक घेतलेलं.
हा.
माझ्यासाठी मला खूप आवडलंय मस्त.
मी दे. मी जाते उद्या, भेटतो.
बापरे, तिथे किती किती गिफ्ट चाललेले आहेत बाबू.
आणि हे जम्बो कडून भेटलेले आमच्या छोट्या जम्बो.
हा हा, या. आणि दिदीसाठी मस्त बिस्किट आणले दीदीला, आहे की नाही?
बिस्किट दे दीदीला, दे ना दीदीच्या हातात दे ना बिस्किट.
हा, दीदीच्या हातात दे बघू, दीदीला दे.
इकडे इकडे इकडे.
ते आधी
हॅपी Birthday म्हणायची दीदीला.
हा द्या, ए दे, चालू बरं का तो पेन.
अरे अरे,
जास्त रंगवायचं नाही.
हा चला, हॅपी Birthday करतोय बघतो तुला.
हा
Thank you म्हण की.
म्हण ना दीदीला हॅपी Birthday म्हण.
Happy birthday.
पप्पी घे दीदीची.
पादे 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 दीदीला. हा ते नाही पडलं, पादे. हा पादे पटकन. केलाच नाही केक.
हे काय आहे पण?
आम्ही टेस्ट केलाच नाही केक, बरोबर हो.
दोन.
मला हाच पेन पाहिजे होता माहितीये?
हो मला बंद केलं.
आहे ना?
टाकायला लांब.
आता पाहिला नाही.
मी पण नाही तर.
धर धर
केक खाल्ला नाही.
धर की.
अरे कोणतं तोंडात नुसतं अख्खा खाऊ.
केक पण मस्त आहे, सुपर.
इथं कापलाय, इथं कापलाय.
हा इकडं पण त्यांनी ना
इकडे पण रेड वेल्वेट गॅदरिंगला.
कसं आलंय जेवण?
मला काय विचारताय, अजून मी खाल्लं नाही.
हो का मम्मी, जेवण कसं आलंय? करण जेवण कसं आलं रे?
मस्त मस्त, एकदम मस्त, भारी भारी.
आमच्यात पहिलेच बोललं.
काय बनवलं? कोफ्ते का काय?
कोफ्ता कोफ्ता
कोफ्ता
एक नंबर झाले, एक
कोफ्ताचा कोफ्ता झाला.
पुरी.
नंबर.
हा,
कोफ्ता बुडला तर कोफ्ता झाला.
कोफ्ते बुडले माझे त्याच्यात सगळे.
मस्त
आता छोटा भाऊ निघतोय आता, करण पण निघतोय आता. बाय, जावा व्यवस्थित जावा जावा. आता निघाले ते.
बस बस, चला चला, bye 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 bye.
चला, गुड नाईट, व्यवस्थित जावा. गेलो की फोन करा.
चलो, बाय बाय.
दीदी आज खुश आहे.
जाऊ का दादा?
हा, जा, व्यवस्थित जा.
हा, चल चल मम्मी, जातो.
काळजी घे. हा?
जरा काटपीक जा, जरा टाइम जरा खात जा.
काय नुसती पप्पी आडक्याला.
बाय.
फोन पण नाचलेले.
या जेवायला सगळेजण. बायकोने आज काय बनवलंय? काय बनवलं आता सांग.
मला एक
इकडे बघून सांगेल.
तिकडेच बघून सांगितलं की आता खाऊ दे मला, भूक लागली.
तुला कॅमेरामध्ये बघून सांग ना. बायकोने बोला मलाई कोफ्ता. काय काय डिशेस आहेत? हे मलाई कोफ्ता, हे पुरी, वरण, आम्रखंड, काकडी.
आम्रखंड, राईस.
Birthday आवडला का तुला आज?
हा, खूप मस्त झाला. गिफ्ट वर गिफ्ट भेटत होते.
हो, तिला आज भरपूर गिफ्ट मिळाले. पाहुणे आता सगळे गेले. आता भाऊ पण गेला, करण दादा पण गेला, त्याचे फ्रेंड्स पण गेले, सगळे गेले. आता जेवण खाऊन गेलेले सगळेजण. तर चला मग आपण आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तरी सगळ्यांना गुड नाईट. आणि हा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. आपण भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, बाय बाय, गुड नाईट.